नामदेव महाराज लग्नाच्या वयात आले. व नामदेव महाराजांच्या आई वडिलांना त्यांच्या लग्नाची काळजी पडू लागली. कोण देणार माझ्या नाम्याला मुलगी? पैसा अडका कुठून आणायचा? लग्न कसं करायचं? अशा प्रकारची चिंता नामदेव महाराजांच्या आई वडिलांना पडली. आणि मुला मुलींच्या लग्नाची काळजी आई वडिलांना पडतेच, पण अलीकडल्या काळातले मुलं मुली आपल्या आई वडिलांना काळजीच करून नाही देत, स्वतःच लग्न जमून घेतात. फेसबुक यांची ओळख होते, मग रात्रभर चॅटिंग होते, मग हॉटेलमध्ये मीटिंग होते, मग त्यांची सॅटिंग होते, मग त्यांनी दोघं कोर्टात जाऊन लग्न करते. आणि हे गळ्यात हार बीर घालून बायकोचा हात पकडून वरतून बोलतो ठोंब्या, मम्मी हे बघ दिली बाबा हे बघ दिली. अशाला फुटक्या बांबूने हाणलं पाहिजे. पण नामदेव महाराज तसे नव्हते. नामदेव महाराज देवाचे भक्त होते. मग देवाने एका कारकोनाचं रूप घेऊन नामदेव रायाला एक मुलगी शोधली. सर्व किराणा बाजार भरला, मंडप केलं, थाटामाटात लग्न झालं. वराड घरी आली, नवरी घरी आली. मग नामदेव महाराजांच्या आई वडिलांना कळालं, माझ्या नाम्याचं लग्न करणारा दुसरा तिसरा कोणी नसून तर तो स्वतः भगवान परमात्मा आहे, तो ईश्वर आहे. आपण उगाच खेद केला, उगाच चिंता केली, देव सर्व काही जाणतो. आणि हेच संत एकनाथ महाराजांच्या अभंगाचं दुसरं चरण.
नको खेद करू कोणत्या गोष्टीचा. हो नको खेद करू कोणत्या गोष्टीचा. हो नको खेद करू कोणत्या गोष्टीचा. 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 ए पती रचनेचा, पती रचनेचा जाण नको खेद करू कोणत्या गोष्टीचा. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा.
नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा.
अ नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाण तसे. ह्या जगात तीन प्रकारचे लोक आहेत, सात्विक, राजसी व तामसी. सात्विक लोकांचे विचार सात्विक, राजसी लोकांचे विचार राजसी व तामसी लोकांचे विचार तामसी. सात्विक लोकांचं नजर सात्विक, राजसी लोकांची नजर राजसी व तामसी लोकांची नजर तामसी. सात्विक लोकांचं खान सात्विक, राजसी लोकांचं खान राजसी व तामसी लोकांचं खान तामसी. सात्विक लोकांचं रक्त सात्विक, राजसी लोकांचं रक्त राजसी व तामसी लोकांचं रक्त तामसी. सात्विक लोकांचं मन सात्विक, राजसी लोकांचं मन राजसी व तामसी लोकांचं मन तामसी. अशाच सर्व प्रकारचे तीन प्रकारचे लोक आहेत. अशाच सर्व प्रकारचे तीन प्रकारचे लोक आहेत. तामसी लोकात अहंकार व अभिमान हे खचकून भरलेला असतो, खचखच भरलेला असतो. त्यांनी डोळे असून पण आंधळे होतात. त्यांना वाटतं मी आहे म्हणून हे सर्व जग आहे, मी आहे म्हणून हे सर्व जग चालतं. राजसी लोकांतही थोडा थोडा अहंकार व अभिमान येत असतो, पण आमचे संत मंडळी तो हळुवारपणे नष्ट करतात. एक वेळ छत्रपती शिवाजी राजांना रामदास स्वामींनी बोलवले व त्यांना एक दगड फोडायला दिला. दगड मोठा होता. राजाने तो दगड सिपाह्याकडे दिला. दगड फुटला, त्यामधून एक बेंडकी टुनटुन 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 उड्या मारत बाहेर निघाली. स्वामींनी विचारलं, राजे या बेंडकीचा सांभाळ आपण करता, ह्या बेंडकीला आपण खाऊ पिऊ घातलं. राजा खरा होता, राजा सत्यवादी होता, राजा धर्माचं आचरण करणारा होता, राजा खरा होता. राजा बाया नाचवणारा नसून, राजा बाया नाचवणारा नसून राजा बाया वाचवणारा होता, वाचवणारा होता आणि वाचवणाराच होता. आणि अशा या राजांना कोणी घडवलं तर मा जिजाबाई साहेबांनी घडवलं. अ हा धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई. आज वंदित महाराष्ट्र सारा सारा सारा. मुजरा मानाचा माता जिजाऊला, मुजरा मानाचा माता जिजाऊला.
मुद्रा मानाचा मानसा जिजाऊला, मुद्रा मानाचा मानसा जिजाऊला.
धन्य धन्य धराई शिवरायाची जिजाई, धन्य धन्य धराई शिवरायाची जिजाई. आज पूजित महाराष्ट्र सारा सारा सारा. मुद्रा मानाचा मानसा जिजाऊला, मुद्रा मानाचा मानसा जिजाऊला.
मुद्रा मानाचा मानसा जिजाऊला, मुद्रा मानाचा मानसा जिजाऊला.
होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दीन दुबळ्यांना नव्हता हो वाली. होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दीन दुबळ्यांना नव्हता हो वाली.
दीन दुबळ्याला नव्हता हो वाली, दीन दुबळ्याला नव्हता हो वाली.
माया बहिणींना संकट काळी नव्हता कैवारी कोणी त्यावेळी. माया बहिणींना संकट काळी नव्हता कैवारी कोणी त्यावेळी.
हो नव्हता कैवारी कोणी त्यावेळी, नव्हता कैवारी कोणी त्यावेळी.
अशी महान ती आई गुणा इतिहास आहे, अशी महान ती आई गुणा इतिहास आहे. त्याने चाणक्य जगाला दिला दिला दिला. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
मुद्रा मानाचा मानसा जिजाऊला, मुद्रा मानाचा मानसा जिजाऊला,
मुद्रा मानाचा मानसा जिजाऊला, मुद्रा मानाचा मानसा जिजाऊला.
जिजाऊला, जिजाऊला. हाँ, कथा है ये महाराज मेरे की, हिंद का अमर उजाला था. आन पे कर दिए प्राण निछावर, लहू में जिसके ज्वाला था. धर्म की रक्षा की कारण राजे शिव के चरणों में सोए थे. जय शिवराय जय शंभू राजे, हर युग में ही गाथा. शेर हमारा हिंदू मराठा, हर जीव का वो स्वामी था. छत्रपती शिवाजी महाराज और उसका छावा शंभू था. रणधीर वीर तूफान शीर वीर छत्रपति महाराज बात बोले अभी तू अभी तब चलती थी महाराज बात. अंतर सर्व ज्वाला अंतर हवा से घोड़े उड़ते थे. मृत्यु नदी नाला सुख मराठा रहते. इतिहास के दूजे जब ध्वज केसरी लहराते. स्वर स्वर से स्वर गाओ अब लहू चले कस्तूरी. महाराज मेरा महाराज मेरा छत्रपति महाराज बात. अंतर अरे सात किलो तलवार यूं पे चल चल बार यूं पे बारा लाख हथियार ना सब कुछ राजा का राणा सब राणा. अरे प्यार क्या मर्द हाड़ी थे, प्यार क्या मर्द हाड़ी थे, वो हिंद वीर वो धर्म वीर वो सेवक धर्म निशान. महाराज मेरे महाराज मेरे छत्रपति महाराज मेरा वाली रघु बैठ लड़बे सबसे आगे. महाराज मेरे महाराज मेरे छत्रपति महाराज मेरा वाली रघु बैठ लड़बे सबसे आगे वाली. धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज की. हाँ, मन के जीते जीत है, मन के हारे हार. हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार जो देखे न सपना. सपनों का अधिकार असल अधिकार है अपना. अपनों के खातिर करना कुछ याद हमें, अजर अमर का तेरा है स्वराज हमें. तू माटी का लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं. तू समय बदल के रख देगा, इतिहास लिखेगा भूल नहीं. तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है. यह अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है. सेवक का आखिरी मुजरा स्वीकार कीजिए राजे. जा रहे हैं आपके शत्रुओं के चोट पर लगने. हमने कहा था हम नमक है महाराज, तुम नमक नहीं चंदन हो कभी, तुम तिलक हमारे माथे का. कविताई खत्म हुई राजे, अंत में जीत आपकी हुई. जनमानस के भूप रहोगे, चरण चमकती धूप रहोगे, प्रसन्न रहे माता जगदम्बा, हो छत्रपति हो सहचर संभा. छत्रपति शिवाजी महाराज को शेर कहते औरंग, और शेर के बच्चे को छावा. हाथी घोड़े तोप तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर चीर में जकड़ा राजा तेरा अब भी सब पे भारी है. जेव्हा औरंगजेबच्या कैदात आपले राजे होते तेव्हा औरंगजेबने राजांना प्रश्न केला, क्या है ये स्वराज, जिस स्वराज के लिए तुम अपनी जान कुर्बान देना चाहते हो, हाँ अब कहाँ है तुम्हारा स्वराज? तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांनी उत्तर दिलं, सह्याद्री के पहाड़ों में, गोदावरी की लहरों में, रायगढ़ की मिट्टी में, नाशिक की हवाओं में, जालना की गलियों में, कोकण के कोनों में, जय भवानी के चरणों में लाखों मराठा के नस नस में ये स्वराज. जिस स्वराज को तुम मिटाने जा रहे हो, वो कोई संतलत नहीं है, छत्रपति शिवाजी महाराज की सोच है. ज्यांना ज्यांना वाटतं ना मला शिवाजी महाराज व्हावं, मला संभाजी महाराज व्हावं, त्यांनी ध्यान देऊन ऐका. ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञान झाला, ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञान झाला, ज्याला बाईतली मैत्री कळाली तो राधेचा श्याम झाला, ज्याला बाईतली मैत्री कळाली तो राधेचा श्याम झाला, ज्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला, ज्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला, आणि ज्याला बाईतली आई कळाली का तो माझ्या जिजाऊचा शिवबा झाला, तो माझ्या जिजाऊचा शिवबा झाला. छत्रपती शिवाजी महाराज
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हर हर नमः पार्वती पते. जय भवानी.
जय शिवाजी.
राजांनी बोललं ह्या बेडकीचा आणि संपूर्ण जीवाचा आणि माझा सुद्धा तो भगवान परमात्मा पालन पोषण करतो, तो ईश्वर पालन पोषण करतो. नव्हे माझं सुद्धा नाही तर संपूर्ण जीवाचं तो पालन पोषण करतो. आणि हेच संत एकनाथ महाराजांच्या अभंगात.
सकळ जीवांचा करीतो सांभाळ, सकळ जीवांचा करीतो सांभाळ, सकळ जीवांचा करीतो सांभाळ, सकळ जीवांचा करीतो सांभाळ. सकळ जीवांचा करीतो सांभाळ, सकळ जीवांचा करीतो सांभाळ, सकळ जीवांचा करीतो सांभाळ, सकळ जीवांचा करीतो सांभाळ. हे सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझ मोकलिले ऐसे करी. सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझ मोकलिले ऐसे सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझ मोकलिले ऐसे करी, तुझ मोकलिले ऐसे करी. नको खेदा करू, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणाच्या गोष्टीचा नको खेद करू, कोणाच्या गोष्टीचा.
सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझं मोकलिले ऐसे नाही. देव आहे पण देव सर्वांना सारखं का ठेवत नाही? याचे कारण आहे. एक माणूस जर पाहिला तर चंद्रावर चंद्रयान उतरवतो आणि एक माणूस जर पाहिला तर गटर चंद्र मारतो. एक माणूस जर पाहिला तर चंद्रावर झेंडा लावतो आणि एक माणूस जर पाहिला तर झेंडेवरच चंद्र लावित बसतो. एक माणूस जर पाहिला तर अत्यंत श्रीमंत आणि एक माणूस जर पाहिला तर अत्यंत गरीब, त्याला एक रोटी खायचे पण पैसे नाही. एक माणूस जर पाहिला तर अत्यंत सौंदर्यवान आणि एक माणूस जर पाहिला तर अत्यंत क्रूर, काळ्या ठेकळात जर पडला तरी पण ओळखू येत नाही. एक माणूस जर पाहिला तर अत्यंत बुद्धिवंत आणि एक माणूस जर पाहिला तर अत्यंत मूर्ख, त्याला कशा बरोबर काय खावं याची सुद्धा अक्कल नाही. एक माणूस जर पाहिला तर जन्मापासून मृत्यूपर्यंत त्याला एक गोळी औषध इंजेक्शन लागत नाही. आणि एक माणूस जर पाहिला तर जन्माला याच्या अगोदरपासूनच त्याला गोळ्या औषध इंजेक्शन. एक माणूस जर पाहिला तर आपल्या आई वडिलांची श्रावण बाळासारखी सेवा करतो आणि एक माणूस जर पाहिला तर आपल्या आई वडिलांच्या कंबरल्यात लाता घालू घालू त्यांना घरच्या बाहेर टाकतो, घरच्या बाहेर टाकतो. अशा प्रकारची सृष्टी भगवंताने का निर्माण केली? आपण जर श्रीमंत आहोत तर समजायचं पाठीमागच्या जन्मामध्ये आपण भरपूर दान धर्म केलेले आहेत आणि ह्या जन्मी जर आपण गरीब आहोत तर समजायचं पाठीमागच्या जन्मामध्ये आपण काहीच दान धर्म केलेला आहे. आपण जसे आहेत तसेच राहायला पाहिजे आणि हेच सत्य एकदा करत आजच्या अभंगाच्या.
तैसी स्थिती आहे, तैसी स्थिती आहे, तैशा परी आहे, तैसी स्थिती आहे. जैसी स्थिती आहे, जैसी स्थिती आहे, तैशा परी आहे, जैसी स्थिती आहे. हे तव सुख पाहे संचितांचे, तव सुख पाहे संचिताचे हो कवतुक पाहे संचिताचे आ कवतुक पाहे संचिताचे नको खेद करू, नको खेद करू कोणाच्या गोष्टीचा, नको खेद करू.
हे कवतुक पाहे संचिताचे, कवतुक पाहे संचिताचे, कवतुक पाहे संचिताचे, कवतुक पाहे संचिताचे. नको खेद करू, नको खेद करू कोणाच्या गोष्टीचा, नको खेद करू.
रखुमाई,
विठोबा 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 रखुमाई, बारकुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा.